सावकाश घे. नेतो कुठं.
नाही झालं.
सावकाश सावकाश. आने दो आने दो.
डबल उगाय ना?
हो डबल हुक आहे. सावकाश सावकाश घे, डायरेक्ट उचलू नकोस.
ना.
मासा ये बात खतरनाक काम, राडाच एकदम.
पहिलाच होडीतला पहिला मासा राडा.
थोडी पाणी हा
तर माझ्या आता तिकडे होल आहे, ताऊज आहे आणि पुढे प्रथमेशकडे दोन रॉड आहेत. काल जसं अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितला, आम्ही होडी घेऊन आलो आहे आमची स्वतःची आता. तर त्या होडीतून आपल्याला जायचं आहे वरती एका कोंडीत मासेमारी करायला. तर बघूया आपण जाऊन आपल्याला काय भेटतंय का मासे, तुम्हाला नक्की दाखवणार काय सापडले तर. इथं आपली होडी बांधलेली असते, हे बघा इकडूनच काल सोडली होती आणि इकडे आज बांधलेली आहे.
कधी आलात तर या, फिरवायला नेतो.
फिरवायला नेतो आम्ही होडीतून, फुकट ते पण.
फुकट, नो मनी.
आणि आता चाललो आम्ही खाली. केव्हाचं प्लॅनिंग होतं ना हे की यार अशा होडीत आम्ही जाऊ लांब लॉंग फिशिंगला.
मग
तर आता जाणार आपण. थोडी हळू घ्या होडी, असा बसू भाव काढावा.
उचलायला. <laughs> चालेल, हा चालेल. हो, हाय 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 हाय. हा चालेल चालेल. हा चालेल चालेल चालेल. हा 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 हा.
मासा लागलाय मित्रांनो, प्रथमेशला लागला पहिलाच मासा. सावकाश घे, काय प्रॉब्लेम. तांबोशी आहे, हमखास तांबोशी आहे, सावकाश घे. अरे होडी मागे घे ना, सावकाश घे, घाई नको, निवांत येऊ दे.
थांब, घेतो की, थांब थांब.
तांबोशी आहे ना?
होय, कडक
येस येस, तांबोशी आहे. सावकाश सावकाश, साईज चांगली साईज आहे. पुढं दगडीवर झालं होडी, नेतो कुठं.
नाही झालं.
सावकाश सावकाश, आने दो आने दो.
डबल उगाय ना?
हो डबल हुक आहे. सावकाश सावकाश घे, डायरेक्ट उचलू नकोस.
ना वो
आने दो आने दो आने दो.
एक एक नेट हवंच
थोडी सावकाश सावकाश, नीट हवंय. सावकाश सावकाश, दमू दे जरा.
नाही.
सावकाश आहे, सावकाश घे.
कुठे घुसला माहिती आहे? शेकऱ्यात घुसलाय, डबल घुसला.
हो,
हा घे घे पटकन, आत घे. असं नको घ्या, असं काय करतो प्रथमेश, आत घे.
अरे असं काय करतो? हात घे.
अरे कडक साईज, ये बात ये बात ये बात.
कडक. ह्याला म्हणतात मासा.
सूर्या बघतोय बघ.
ठेव ठेव खाली.
सूर्या
क्लास साईज आहे, एक नंबर. कशी आहे फिलिंग? पहिलीच पहिला होडीत ना पहिलाच मासा.
जबरदस्त. पहिलाच होडीतला पहिला मासा राडा.
ये बात खतरनाक काम, राडाच एकदम. ओके अजून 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 कास्ट कर, कास्ट कर.
होडीतला पहिला मासा भेटलेला आहे.
एक मासा तर आपल्या तिकडे समोर दिसतोय, तो भेटलाय. आणि आम्ही आता चाललोय वरती, आपल्याला जायचं वरती एकदम कोंडीत आहे का इकडे बस झालं.
यंदा
आता होडी मारत मारत आपल्याला ना वरती तिकडे जायचं, एकदम वरती.
ही ना ती कोण
नाही
नाही पुढं आहे जरा
माडाखाली,
पुढं आहे जरा, खडक पुढं आहे. इकडनं मार तू, त्या लाव्याच्या तिकडं मार.
माडाखाली पण आहे ना, ते नाही करतात.
घेत होतो ते दगडास लागेल,
लागतंय मला
बंद बंद कर चल.
दगडास लागेल, बाकी काय नाही.
मग ते उतरायला लागणारच आहे शेवटी.
कुठं?
दाखवतो त्या झाडाजवळ पाणी कमी आहे.
होय नाही जाईल यावं, अजून पाणी आहे. मी तडीनेच घेत होतो पाणी, तडीन पाणी हा.
सगळंच तिकडं पुढं. ते काका आहेत ना आता उक्तीन बघा पाणी कसं काढायचं दाखवतं आपल्याला. भाजी लावलं नाही साईडला तिकडे आणि ते उक्तीन पाणी काढणार जरा जवळ आहे.
जरा जरा
हा आता पाणी नाही खाली पण तसं काढतात ते. बरोबर, भारी आयडिया आहे.
तुमचं आडनाव काय? कोणाच्या घरातले?
मांडवकर काय. आता मी होडी चालवतोय अरुणला.
पुढे बाहेर मार,
होय
तिकडे जाते.
नेतो, थांब थांब, ती येणार ती, चल तू
मधोमध घे, मधोमध.
मार मार.
मसवट्या समोर आहे, मसवट्या समोर.
पाणी
अरे उलटी होणार तू, मार वाला.
लगेच पाणी लगेच किती तू लिगबडीत ना आला? होय.
माणसं बघ आहेत.
बिळबं केवढं
दमायला होतं रे.
म्हणजे बाहेर, म्हणजे बाहेर.
बघ या आणली की ना समोर.
भोपळा.
मार रे बोला मार.
तू माझा.
हा
झाली, थांबा जरा, थांबा, सावकाश थांबा, मला जरा खाली उतरू दे. झाली की
खरंच
जा तिकडं. अरे भेंडी होडी फिरली.
जमला. प्रथम बाहेर मारा, ताव होडी थोडी जाते.
बाहेर मार. हे घे, हे घे रे, भोला घे.
दम खा जरा.
अरे वा, मार मार. आता प्रथमेश चालवतोय. आम्ही ना 2 तास आलेलो वरती, पण काय ना, मग आता भूक लागली. मासा तर एक पण नाही इकडे सापडला, खाली सापडला तेवढाच. आता चटणी भाकरी खाणार मस्त आम्ही आणि आपल्या घरचा रस्ता पकडायचा खाली.
एकच सापडलं. गोव्याला जाणार आणि
आणि गावाला जाणार आहे आणि घरचा प्रवास चालू करणार आहे.
नाही, गोव्याला जायचं
धन्यवाद. तुला आहे काय?
हाय.
आहे.
हे बघा, चटणी भाकरी खाऊया आणि घर गाठूया.
चटणी.
व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा व्हिडिओला.